राज्यपाल रमेश बैस यांनी मुंबईत राजभवन इथं आयोजित योगाभ्यास कार्यक्रमात सहभागी होत योग प्रात्यक्षिकं केली आहे. पत्र सूचना कार्यालय आणि सागरी सुरक्षा दलाचे अधिकारी कर्मचारीही यात सहभागी झाले होते. योग ही भारतानं संपूर्ण जगाला दिलेली देणगी आहे. हा सांस्कृतिक वारसा जपून मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी रोज योगाभ्यास करावा, असं आवाहन राज्यपाल यांनी यावेळी केलंय. राज्यात योग दिनाचा मुख्य कार्यक्रम मंत्रालयातल्या त्रिमूर्ती प्रांगणात झाला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांनी योगासनं केली आहे. योगाभ्यासामुळे मन कायम ताजंतवानं राहतं, त्यामुळे दररोज योगाभ्यास करावा, असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं आहे. योगाभ्यासांना कार्यक्षमता देखील वाढते, असं ते म्हणाले. मुंबईत गेटवे ऑफ इंडिया परिसरात मुंबई बंदर प्राधिकरण आणि पतंजली योग समितीच्या वतीने योगाभ्यासाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी योगाभ्यास केला आहे.
दररोज योगा केला पाहिजे, तर त्याचा परिणाम आपल्या एफिशियन्सीवर नक्की होईल, काम आपल्याकडून चांगलं होईल. योग हा एक काळाची गरज आहे. शरीराला स्वस्थ ठेवायचं असेल तर आपल्याला योग आवश्यक आहे, योगा आवश्यक आहे.